दत्तगुरू भक्तांनी हे समजून घेतलं तर जीवन बदलेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. दत्तगुरू म्हणजे फक्त मूर्ती नाही. दत्तगुरू म्हणजे फक्त देवाची मूर्ती किंवा फोटो नाही, तर जिवंत चैतन्य आहेत. अनेक भक्त पूजा करतात, आरती करतात, पण दत्तगुरूंचा खरा अर्थ समजून घेत नाहीत. दत्तगुरू हे गुरु, पिता आणि मित्र आहेत. ते भक्तांच्या प्रत्येक विचाराकडे लक्ष ठेवतात. तुम्ही मनापासून त्यांना हाक मारली तर ते नक्कीच ऐकतात. जीवनात संकट येते तेव्हा दत्तगुरू आपल्याला तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी परीक्षा देतात. हे समजून घेतले तर भक्त तक्रार न करता समर्पण शिकतो आणि ज्या दिवशी समर्पण येते त्या दिवशीच जीवन बदलायला सुरुवात होते. भाग 2. संकट म्हणजे शिक्षा नाही तर संकेत आहे. दत्तगुरू भक्तांच्या जीवनात जेव्हा अडचणी येतात तेव्हा अनेक जण निराश होतात. मी भक्ती करतो तरी त्रास का, असा प्रश्न पडतो. पण दत्तगुरूंच्या दृष्टीने संकट म्हणजे शिक्षा नसून तो एक संकेत असतो. काहीतरी बदलण्याची वेळ आली आहे हे दाखवण्यासाठी ते परिस्थिती बदलतात. संकटातही भक्ताने नामस्मरण सोडले नाही तर दत्तगुरूंची कृपा जवळच असते. जो भक्त संकटाला शत्रू मानतो तो घाबरतो, पण जो संकटाला गुरु मानतो तो पुढे जातो. हे समजले की प्रत्येक अडचण भक्तीला अधिक खोल बनवते. भाग 3. दत्तगुरु भक्ती म्हणजे व्यवहारातून पळ काढणे नाही. अनेक लोकांना वाटते की भक्ती केली की संसार, जबाबदाऱ्या आणि संघर्ष संपतात. पण दत्तभक्ती म्हणजे जबाबदाऱ्यांपासून पळ काढणे नसून त्यांना समोर जाण्याची शक्ती मिळवणे. दत्तगुरु भक्ताला कमजोर करत नाहीत, ते त्याला आतून मजबूत करतात. काम, कुटुंब आणि समाज यामध्ये राहूनही अंतर्मन शांत ठेवणे हीच खरी भक्ती आहे. जो भक्त काम करतानाही दत्तगुरूंना स्मरतो त्याचे जीवन संतुलित राहते. हे समजले तर भक्ती आणि संसार यांचा संघर्ष संपतो आणि जीवन सुंदर होते. भाग 4. तक्रार नव्हे, स्वीकार शिका. दत्तगुरू भक्तांच्या तोंडून एकच गोष्ट जास्त ऐकू येते, तक्रार. पण दत्तगुरू तक्रारीपेक्षा स्वीकार पाहतात. जे पाहिले नाही त्यावर दुःखी होण्यापेक्षा जे मिळाले आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणे ही खरी भक्ती आहे. स्वीकार म्हणजे हार मानणे नव्हे, तर परिस्थिती समजून शांत राहणे होय.
जेव्हा भक्त तक्रार करणे थांबवतो तेव्हा दत्तगुरूंची कृपा वेगाने कार्य करू लागते. कारण दत्तगुरू शांत मनातच वास करतात. मन अस्वस्थ असेल तर कृपा जाणवत नाही. हे समजले की भक्ताच्या आयुष्यात समाधान वाढू लागते. भाग 5. नामस्मरण म्हणजे शब्द नव्हे तर भावना आहे. अनेक भक्त दत्तगुरूंचे नाम घेतात, पण त्यांचे मन कुठेतरी वेगळेच असते. नामस्मरण म्हणजे केवळ शब्द उच्चारणे नाही, तर त्यामध्ये भावना जोडणे आहे. श्री गुरुदेव दत्त म्हणताच मनातून विश्वास आणि प्रेम असणे आवश्यक आहे. जेव्हा नाम मनापासून घेतले जाते तेव्हा भीती कमी होते आणि विचार शांत होतात. दत्तगुरू भक्ताच्या मनात हळूच उतरतात. रोज थोडा वेळ शांत बसून मनापासून नामस्मरण केले तर जीवनात मोठे बदल घडू लागतात. ही छोटी सवय भक्ताला आतून बदलून टाकते. भाग 6. दत्तगुरू भक्तांची परीक्षा का घेतात? दत्तगुरू भक्तांची परीक्षा घेतात कारण त्यांना भक्तीची खोली पाहायची असते. सुखात भक्ती करणारे खूप असतात, पण दुःखात टिकणारी भक्ती फारच विरळ असते. परीक्षा म्हणजे दूर लोटणे नाही, तर अधिक जवळ आणणे आहे. जेव्हा भक्त अडचणीतही नामस्मरण सोडत नाही तेव्हा दत्तगुरू त्याच्यावर विशेष कृपा करतात. परीक्षा संपल्यानंतर भक्त अधिक परिपक्व होतो, शांत आणि स्थिर होतो. हे समजले तर भक्त घाबरत नाही, उलट तो मनात म्हणतो, गुरुदेव मला घडवत आहेत. भाग 7. शांतता हा कृपेचा पहिला संकेत. दत्तगुरूंची कृपा नेहमीच पैसा, यश किंवा सुखाच्या रूपात दिसेल असे नाही. अनेक वेळा कृपेचा पहिला संकेत म्हणजे अंतर्मनात निर्माण होणारी शांतता. बाहेरची परिस्थिती जशीच्या तशी असते, पण आत काहीतरी हलके झाल्यासारखे वाटते. चिंता कमी होते आणि विचार थांबतात. ही शांतता म्हणजे दत्तगुरूंची उपस्थिती. जो भक्त ही शांतता ओळखतो तो घाबरत नाही, कारण त्याला कळते की गुरुदेव सोबत आहेत. हे समजले की भक्त लहान लहान गोष्टींमध्येही आनंद शोधू लागतो. भाग 8. अपेक्षा कमी, श्रद्धा अधिक ठेवा. अनेक भक्त दत्तगुरूंवर अपेक्षांचे ओझे टाकतात. हे मिळावे, ते मिळावे अशी सतत मागणी चालू असते. पण दत्तगुरू अपेक्षा नव्हे तर श्रद्धा पाहतात. जिथे अपेक्षा जास्त असतात तिथे निराशा येते आणि जिथे श्रद्धा जास्त असते तिथे समाधान मिळते. श्रद्धा म्हणजे गुरुदेव जे देतील तेच योग्य आहे असा दृढ विश्वास. जेव्हा भक्त अपेक्षा कमी करतो तेव्हा जीवन हलके होते.
आणि आश्चर्य म्हणजे त्यावेळी दत्तगुरू अनपेक्षित कृपा करतात. हे समजले तर भक्ती अधिक सुंदर बनते. भाग 9. दत्तगुरू तुम्हाला कधीच एकटे सोडत नाहीत. अनेक वेळा भक्तांना वाटते की आपण एकटे आहोत, कोणीही मदत करत नाही. पण दत्तगुरू भक्ताला कधीच एकटे सोडत नाहीत. ते थेट दिसत नाहीत, पण परिस्थितीच्या माध्यमातून मदत करतात. योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटणे किंवा चुकीचा निर्णय थांबणे हे सर्व दत्तगुरूंचीच कृपा असते. जो भक्त हे ओळखतो तो कृतज्ञ राहतो आणि कृतज्ञ मनातच कृपा अधिक वाढते. हे समजले की भक्तांच्या मनात भीती राहत नाही, कारण त्याला गुरुदेवांचा आधार मिळालेला असतो. भाग 10. संयम हा भक्ताचा खरा दागिना. दत्तगुरू भक्ताकडून सर्वात जास्त अपेक्षा करतात ती म्हणजे संयम. लगेच परिणाम हवेत, लगेच बदल हवेत, ही अधीरता भक्तीला कुमकुमत करते. संयम म्हणजे योग्य वेळेवर विश्वास ठेवणे. दत्तगुरू नेहमी योग्य वेळी योग्य गोष्ट देतात. जो भक्त संयम ठेवतो त्याचे मन स्थिर राहते. अधीर भक्त तुटतो, पण संयमी भक्त घडतो. हे समजले की वाट पाहणेही भक्तीसारखे वाटू लागते आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा मिळालेली कृपा आयुष्यभर टिकते. भाग 11. दत्तगुरू भक्ती म्हणजे अंतर्मनाची स्वच्छता. बाह्यपूजा जितकी महत्त्वाची आहे तितकीच अंतर्मनाची स्वच्छताही आवश्यक आहे. राग, द्वेष आणि मत्सर मनात ठेवून खरी भक्ती होत नाही. दत्तगुरू शुद्ध मनात वास करतात. जो भक्त क्षमा करायला शिकतो तो अंतर्मनातून हलका होतो. इतरांना माफ केल्याने आपणच मुक्त होतो. हे समजले तर भक्ती केवळ विधी न राहता जीवनशैली बनते. मन स्वच्छ झाले की निर्णय योग्य होतात, नाती सुधारतात आणि जीवनात आपोआप शांती नांदू लागते. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.